फॉर्म भरायला गाव प्रचाराला ख गाव उमेदवार पडला एकटाच घरी आला कार्यकर्तेच गायब कार्यकर्ते दुसऱ्याचा गुलाल उधाळून मोकळे कष्ट झालं मुतले तिकड महाराज जी मंडळी का थटाखाय पाण्यात होती तीच मंडळी वैकुंठ गमनाला होती आणि जी खापर देऊ नका म्हणत होती तीच समाधीला रडायला होती काय बोलायचे महाराज तेच मोठे रडत होते ज्यांनी खापर द्यायची बंद केली काय बोलायचं महाराज तुलना लोकांनी फक्त खिस्सा गरम आहे तवर असे भीम शंगात दाना आहे तो त्याचा मुक्काम पोते दाना ते दाना निघून गेलो त्याचा मुक्काम सुली ती वीस वर्ष आपण पोरगी सांभाळली पोरगी नवर घरी जाता रडत सुद्धा नाही सनाट निघते फुलाच्या गाडीकडून उलटी बापाला अशी हात करते असे जापते प्यारा त्यावर दुसरा हप्ता घेऊन येते हो बारीक अभ्यास करणं का महाराज काही नाही महाराज गाथ्यातलं एक एक वाक्य अनुभवाचं आहे तुमचं काय मत आहे तू राहायच्या जीवनात जेवढे जीवना जीवना अनुभव आले ना तेवढे बिचारीनी जसे जा तसे जगासाठी लिहून ठेवले बेचाळीस वर्षात तुकारे महाराज म्हणजे कधी रडलो नाही पण जेव्हा गावातल्या लोकांकडे भिकच मागायची माझी पंचायत झाली तेव्हा बाकी डोळ्यात पाणी यायला लागलं कोपला पाटील गावचे हे आता काय बोलायचंय महाराज आहे सारखे चारशे एकर जमीन दान केली तुकोबरा लोकांना काय वाईट दिवस आणले महाराज लोकांनी काय आहे महाराज बायको गेली पोरग गेलं अन्न पाण्या वाचून पोरग गेलो रडले नाही कधी पण बेचाळीस वर्षाच्या इतिहासात कधी डोळ्यात पाणी नाही आलं पण ज्या दिवशी खाडकावर बसून भजन केलं गाथा जेव्हा पाण्यावर थरला आणि देव जेव्हा पाण्यात उभे राहिले तेव्हा तुकोबरा रडले काय बोलायचं प्रार्थनाच केली देवाकडे श्री अनंता काय बोलायचं महाराज काय अभंग बरायला नेऊन ठेवले बस नको देवा आता मी अवगुणी अन्यायी मला यांच्यात राहायचं नाही रे बाबा मी बेचाळीस वर्ष राहिलो माझं मला माहिती आता पाणी आलं डोळ्यातून आणि अभंगाची ओळ बाहेर पडली आता दिसून हे जना ऐसे करीनार काय महाराज भाषा आहे संतांची मला राहायचं नाही यांच्यात राहू नाही काही उपयोग नाही अह माया बायकोलाच माझ्या संघ यायचं नाही तर जगाचं काय करून बसतो माझी स्वतःची पत्नी सुद्धा माझ्या बरोबर वै खुंटाला यायला गल्लीतल्या लोकांना आरुळी देऊन सांगितलं अरे तुम्हाला देव न्यायला आलाय तुम्ही चला लोक म्हणली तुला नाही काम तू हिंड काय बोलायचंय मला पण शेवटी एक ध्यानात ठेवा जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत माणसाला गाथा तारणार एवढं निश्चित गाथ्यातला एक शब्द पाठ करा फक्त काहीच नाका करू एक एक शब्द पाठ करा करण्यासाठी कमावता तुम्ही काय नाही फायदा मार काही नाही शरपंजरी भीष्म पडला कोणी सोडवला नाही मार दसर पुत्र शोकाने मिळाला त्याचा पोर्या देव होता कोणी सोडवला नाही पण बायको पळवणारा देवासमोर मिळाला ह्याच्यापेक्षा काय कौतुक असावं मारा देवाची बायको पळवणारा रावण पण देवा समोर मिळाला आणि देवाचा बाप बिन पाण्याचा पुत्र शोकाने मिळाला काय तर रावणाचा अभ्यास आहे पोथे वाचणार आणि उरफाटा केला काय लोकांनी नुसतं सांगितलं सीता पळवली असं बराडू नका काही कीर्तनकारांनी ध्यानात ठेवायचं कीर्तनकार सीता रावणाने पळवली हे कधी लोकांना सांगू नका पण रावणाने आईसाठी आत्मलिंग आणलं हे कोणाला सांगितल्याशिवाय रावणानं तीन तीन वेळा सांगा रावणानं आईसारखा विद्वान माणूस होता तो जगातला पहिला भक्त आहे शंकर प्रसन्न करणारा रावण आणि मरताना हसणारा सुद्धा रामाच्या हाताने मरण म्हणजे तुम्ही काय भाग्य समाजा काय महाराज दोन चार गोष्टी अशा झाल्या जटायूर रामाच्या मांडीवर मेला काय भाग्यवान पक्षी असेल मला रेडा किती भाग्यवान असल त्याच्या पाठीवर मावडीचा हात गेला अहो जिजाबाईचा पाय किती भाग्यवान असेल का तो देवाने हातात धरला आपल्या लोकांनी उरफाट्या पोथ्या वाचायच्या रावणांशी त्या वाल्याचं तसंच केलं म्हणजे सात रांजण बामणं मारली त्यानं एवढी बामणं होती का इथं दोन चार गावा मिळून एक बामन ही त्यानं आणली कुडून एवढी बामणं म्हणून आणली तर आणली बामणं डोंगराला गेली ती का आला तो काय माणसं गावात येऊन मारित होता का तेव्हा असं नाही ते आध्यात्मिक शास्त्र पहा ती गोष्ट आहे म्हणजे कथा आहे पण ती आपल्या याच्यात सांगड घालायची आणि वाल्यासारखा भाग्यवान दुसरा माणूस नाही का त्याला नारद भेटायला गेला आणि रामाला सुद्धा त्यानं लिहिलेल्या शब्दाच्या जा पुढं जाता आलं नाही फक्त वाल्यामध्ये एकच अवगुण होता त्याला संगत वाईटाची होती एवढंच पाठ करा मुगज त्यानं माणसं मारू दे तुला काय तू या वाड्यातलं नाही ना हल्लं कोणी मग गप्प काही लोकांनी कीर्तनात अर्धा अर्धा तास रंग रंगवायची ती रावणाचं झोपडीच्या बाहेर गेला हातात कोटोरा होता बाहेर आली पाय पुढं टाक म्हणली उचलली राहू दे अरे तूही सीता बारावीच्या पेपरला गेली अजून नाही आली मग तू रावणाचे निदान नेली तरी त्यानं नाही नाही अशा कथा नाही पाठ करायच्या जगातल्या सगळ्या कथा कशाशी जुळवायच्या याच्याशी याच्याशी जुळून देऊ का तुम्हाला रावण एका मिनटात मी नावाच्या रावणानं सगळ्या इंद्रियाला कामाला लावलं याला सीता पळवणं म्हणतात आपल्याला मी नावाचा रावण आपल्या शरीरात आहे आणि हे दहा इंद्रिय मी नावाच्या रावणाचा ऐकतात माया नावाची सीता ताब्यात येत नाही त्यामुळे भक्ती घडत नाही आणि सुख मिळत नाही हीच सीता पळवली हे जर असे पूर फटे ना माझ्या याच्यात बसवा आणि आज तुम्ही मी कशावर संपलोय त्या बाबडी पासून या बाबडी बे तू जाऊन दाखव मग तू ये मी इकाडली किन पण तुझी झिरीन सावध व्हा नुसती कीर्तन ऐकू नका आमचा झालाय सांगायचा धंदा तुमचा झाला ऐकायचा धंदा आम्ही निघवलोय पैसे कमावाया आणि तुम्ही लागले जमिनी ऐकायला सुधारायचं कोणी आता माया पुढे बसलं का खरंय खरंय पटलं आपल्याला खरंय मी निघून गेलो का धंदा आहे त्यांचा हा दिली ठोकून आमच्या चालले झाली अरे बदला बाबा हो आणि हे बदलावाच लागे बदलावाच लागेल बदला लागे। काही नाही म्हातारे माणसांना दोन वाक्य सांगतो मरण्याच्या अगोदर पाच दहा गुंठे जमीन आणि पाच दहा हजार रुपये नावे ठेवून मरा माझं ऐका मला गाढव म्हणा एवढं जर माझं ऐकलं नाही तुम्ही देवळात मराल देवळात आणि म्हातारा देवळात मेलो सुनबाई म्हणली आमच्या मामजींना मोक्ष मिळाला <laughs> मामजी देवळात मेले हे फक्त मामजीला मारुतीलाच माहिती बाई कसा मिळाला नाही नाही मरण्याच्या अगोदर म्हातारी माणसांना अजून एक सांगतो झोपताना असं झोपत जा आता याला मोकळं ठूत जाऊ नका हा जाऊ शकतो याला कापून नितीन पोर कापून आणि डायरेक्ट त्याला डग देतील गट नंबर तेरा उडत गेला म्हातारा भयान प्रसंग आलाय महाराज भयान नाही आला हा भाषण करणारे लोक ठोक त्यांना ठेवा दोन ठिकाणी भाषण टाळीत जा एक दाव्यात आणि एक लग्नात दाव्यातलं भाषण शक्यतो टाळीत जा लय वाईट बोला ते बसले लोक महाराज तुम्हाला वाटतं आपण चांगलं भाषण करतोय चि वाळूत बसेल मंडळी राहते ना लई वाईट बोला त्या महाराज आता काय झालं तुम्ही बसती नसेल त्यांच्यात मी कधी कधी मी कधी कधी बसल मला काय फेटा काढलो कोणी ओळखित नाही टपक्यात मी कुठं दाव्यात बसलो ना खालची इतकी वाईट बोला त्यात कारण त्यांना आपले सगळे लपडे माहीत परती कचाकच घोडा लावितात खालून <laughs> दहाव्याच्या ठिकाणी एखाद्या जाणकार माणसानं पाच मिनटं बोलावं सगळ्यांचं आभार मानावं आणि सोडून द्यावं काय मत आहे तुमचं बस लग्नांमध्ये भाषणं करीत नका जाऊ लगामा सगळ घोडा सोडितात खालून नको